जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी सर्व शासकीय कर्मचारी संघटनांनी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळे शासकीय कामकाज ठप्प झाला होता.
बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक.
जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी विविध शासकीय कर्मचारी संघटनांनी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारला आहे. महसूल, आरोग्य, जिल्हा परिषद, समाज कल्याण यासह इतर सर्वच विभागातील तब्बल तेवीस हजार आठशे पन्नास कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे घाटी प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील यासह जिल्हा रुग्णालय आदी शासकीय कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. संपाचा सर्वाधिक फटका आरोग्य विभागाला बसला असल्याचे दिसून आले. घाटी आणि जिल्हा सामान्य रुग्णालयातील कर्मचारी संपावर गेल्याने रुग्णांचे हाल होत आहेत.
आमची प्रमुख मागणी आहे जुनी पेन्शन योजना जी शासनाने लवकरात लवकर लागू करावी. आपण बघितलं असेल, सुकाणू समितीची काल बैठक पार पडली, पण त्यामध्ये ठोस आश्वासन असं शासनाने काहीही दिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला बेमुदत संपावर जावं लागलेले आहे आणि ही वेळ शासनानेच आणलेली आहे. सध्या अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये सरकारने जाहीर करावं जुन्या पेन्शन आम्ही देतो म्हणून, त्यावेळेस आम्ही या संपाबद्दल काहीतरी विचार करू.
काल जर शासनाने मनात आणलं तर शासनाला अवघड असं काहीच नाही आहे, पण शासनाचा वेळ काढू धोरण आहे. आणि काल आमची जी मीटिंग मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांबरोबर झाली, खरं तर तिघं जण पण त्या ठिकाणी महोदय होते आणि तिघांनी विचार करून हा प्रश्न तातडीने सोडवायला पाहिजे होता. आणि कर्मचाऱ्यांमध्ये जो अंतो असंतोष आहे त्याचा म्हणजे कारभारावर पण परिणाम होतो ना, आणि त्याचा त्रास जनतेला पण होतो, याची पण आम्हाला जाणीव आहे. हा प्रश्न जर काल सुटला असता तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना संप करण्याची हौस नाही.
तर आंदोलन सुरू असतानाच घाटी रुग्णालयात एका रुग्णास मदतीसाठी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास जगताप यांनी पुढाकार घेत मदत मिळवून देत आंदोलन देखील सुरूच ठेवल्याचे बघावयास मिळाले. दरम्यान संपाच्या पहिल्या दिवशी घाटी रुग्णालयातील ओपीडीमध्ये आलेल्या एका रुग्णास व्हीलचेअर उपलब्ध होत नव्हती. दरम्यान त्या रुग्णाचे नातेवाईक असलेली महिला डोळ्यात पाणी आणून मदतीसाठी गयावया करत होती. ही बाब कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास जगताप यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी संपात सहभागी झालेल्या सहकारी कर्मचाऱ्यांना तात्काळ त्या महिलेस मदत करण्याची विनंती केली. यावरून त्या महिलेला वेळीच व्हीलचेअर उपलब्ध होऊन तिची मदत झाली. यावरून एकीकडे आंदोलन सुरू असले तरी आपले कर्तव्य इमाने इतबारे पार पाडण्याची वृत्ती आंदोलनादरम्यान दिसून आली. घाटी रुग्णालयातील अधिकारी विलास जगताप यांनी पुन्हा एकदा निस्वार्थ आरोग्य सेवा पुरवण्यातही सदर कर्मचारी मागे हटत नसल्याचे दाखवून दिले.
आपल्या आंदोलनामध्ये एक एक रुग्ण त्यांचे नातेवाईक एक अडचण घेऊन आलेले आहे.
हमको चेयर दिला दीजिए.
त्या अडचणीसाठी मी आपल्या कर्मचाऱ्यांमधून एक दोन कर्मचाऱ्यांना विनंती विनंती करतो की त्यांनी यांच्यासोबत जाऊन यांच्या रुग्णाचे काय परिस्थिती आहे, काय हवं आहे ती पूर्ण करावं, एवढी विनंती करतो. आपल्या कर्मचाऱ्यामधून दोन कर्मचारी कोणी पण जा.
दरम्यान सदर राज्यव्यापी आंदोलनामध्ये राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचारी संपावर गेले असून आरोग्य सेवा कोलमडली असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
शासकीय कर्करोग रुग्णालय तसेच शासकीय दंत महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या विभागातील सर्वच वर्ग तीन वर्ग चार कर्मचारी हे आज संपात सहभागी झालेले आहे. हा मुळात फक्त संभाजीनगरचं वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रश्न नसून हा संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे जितके शासकीय नोकर आहेत तितक्यांचा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, आमची प्रमुख मागणी एकच आहे की जुनी पेन्शन, जुनी पेन्शनसाठी आमच्यामध्ये विविध संघटनेचे सगळे पदाधिकारी आम्ही एकवटलो आहे आणि आम्ही सर्व मिळून एकाच मागणीसाठी शासनासोबत आमचे भांडण चालू आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आमच्या वरिष्ठांचे जे काही आदेश येत नाही, आमचे वरिष्ठ शासनासोबत चर्चा करत आहेत आणि जोपर्यंत ते चर्चेला पूर्णविराम लागत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आमच्यावर सोपवलेल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आम्ही पार पाडत आहोत. शासन वेळोवेळी आम्हाला खोटे आश्वासनं देत आहेत आणि त्यामुळे आमची आम्ही आता सगळेच कर्मचारी जाम वैतागलेलो आहोत आणि आम्ही आता यापुढे कोणतंही आंदोलन, आमचं हे आंदोलन सक्सेस होईल तेव्हाच आम्ही आमचे माघार घेणार आहोत.